नमस्कार मित्रांनो, मी जयेश व्हैजेकर. मित्रांनो, सकाळची वेळ आहे, सकाळचे आठ वाजलेत आणि आपण मित्रांनो आलो होतो त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. नाशिकमधल्या बारा ज्योतिर्लिंगापैकी, भारतातील बारा ज्योतिर्लिंग आहे त्यापैकी एक महत्त्वाचं ज्यो- ज्योतिर्लिंग म्हणून ओळखला जातो. त्या क्ष- तीर्थक्षेत्री आपण आलेलो आहोत. आणि मित्रांनो, आता आपण आहोत त्या मंदिरामध्ये. तुम्ही इकडे बघताय, हा आपलं मंदिर आहे श्री महादेवाचा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना आपलं ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरचं याचं संपूर्ण दर्शन तुम्हाला मी कर कर- करवणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण परिवार परिसर हा असा आहे पूर्ण दाखव. तर मित्रांनो, हा आहे श्री त्र्यंबकेश्वरचं मंदिर, असं देवस्थान हे ट्रस्टचं आहे. आणि इथून आपल्याला एंट्रन्स आहे, इकडून सगळी पब्लिक येते आतमध्ये आणि ह्या ठिकाणाहून आपण आतमध्ये जातो. तर मित्रांनो, चला आता आपण दर्शनाला जातोय. आता आतमध्ये तुम्हाला मी सर्व दाखवणार आहे मंदिरामध्ये. मित्रांनो, आता आपण आहोत रांगेमध्ये चाललोय. मित्रांनो, ज्यावेळी इकडे गर्दी असताना त्यावेळी त्या साईडला बघता भरपूर अशा रांगांसाठी आहे ना हे असे केलेले आहेत. म्हणजे ज्यावेळी गर्दी असेल त्यावेळी प्रत्येक अशी लाईनीतून जा जायला लागतंय. आणि इकडं बघताय अशी झिगझॅगमध्ये लाईन आहे, जे आता गर्दी कमी असल्यामुळे ते झपाझप पुढे चालले. तर आता आपली पब्लिक पुढे गेलेलं आहे. इकडे बघताय मित्रांनो, आपली पब्लिक पुढे आहे आणि आता आपण चाललोय दर्शनासाठी श्री महादेवाच्या मंदिरात. आता गाभाऱ्यात गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे श्री महादेवाचं स्वरूप कसं आहे ते तिथे. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ नंदीची संगमरवरी मूर्ती स्थापित आहे. अशी मान्यता आहे की नंदी हा शंकराचा परमभक्त आहे, म्हणून नंदीच्या कानात सांगितलेली इच्छा शंकर ऐकतात. मुख्य मंदिरातील गर्भगृहात प्रवेश केल्यावर भाविकांना पवित्र ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडते. त्र्यंबकेश्वर हे तीर्थक्षेत्र आहे, त्यामुळे बाराही महिने भाविकांची सतत गर्दी होत असते. श्रावणी सोमवारी त्र्यंबकेश्वरी भक्तांची प्रचंड गर्दी होते. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे भारतातील एक प्राचीन तीर्थस्थान आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे एक महत्त्वाचे तीर्थस्थान आहे. हे स्वयंभू मंदिर नाशिक शहरापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेलं आहे. पवित्र गोदावरी नदीचे उगमस्थान त्र्यंबकेश्वर जवळच आहे.
त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे भारतातील एक प्राचीन तीर्थस्थान आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे एक महत्त्वाचे तीर्थस्थान आहे. हे स्वयंभू मंदिर नाशिक शहरापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेलं आहे. पवित्र गोदावरी नदीचे उगमस्थान त्र्यंबकेश्वरजवळच आहे. अलीकडे सापडलेल्या ऐतिहासिक पुराव्यानुसार असे सिद्ध होते की त्र्यंबकेश्वर हे मंदिराचा जीर्णोद्धार इसवी सन सतराशे पंचावन्न ते सतराशे शहाऐंशीमध्ये श्री बाळाजी बाजीराव उर्फ श्री नानासाहेब पेशवे यांनी एकतीस वर्षाच्या कालावधीत पूर्णत्वास नेला. हेमाडपंथी शैलीचे हे मंदिर वास्तुकलेचे अद्भुत प्रतीक आहे. मंदिराची उंची नव्वद फूट असून त्यास पाच कळस आहेत. हे मंदिर काळ्या पाषाणात बांधले आहे, त्यामुळे मंदिरात सौंदर्यात भर पडते. मित्रांनो, आत्ता आपण आलो होतो नाशिकमधल्या त्र्यंबकेश्वर या मंदिरामध्ये ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी आणि पाठीमागे बघताय हा भव्य मंदिर आहे इकडे आणि ह्या मंदिराचं आपण आता दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपली सर्व फॅमिली इकडे आता फोटोशूटसाठी पण लागले.
हमें तुमसे प्यार कितना है हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना.
न न
नाना करते प्यार
कर गई कर गई कर गई चक दे इंडिया.
चक दे वतन पे इंडिया, इंडिया ये ये
य य झाला झाली यारा झाली यारा झाली. या गोदाडावरना बोलते नवरा कुणाचा येतय लागो करवला नाजूक साजूक
या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक.
ल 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 ल.
आत्ताच आपण पोहोचलोय पंचवटीमध्ये, नाशिकमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या बसमध्ये आपण गाण्याच्या भेंड्या खेळलो, खूप मजा आली, धमाल केली, कोणच हारला नाही, कोणच जिंकलं नाही. आणि आता मी पोहोचलो पंचवटीमध्ये. इकडे बघता आपली फॅमिली आता सगळी इकडे उतरलेली आहे आणि ह्या इथे आता आता जाणार आहे आपल्या पंचवटीच्या किनाऱ्यावर, आपल्या नदीच्या किनाऱ्यावर. तर चला मित्रांनो, आता आपण निघतोय. या बाजूला आपण इकडे आलोय. हा आहे संपूर्ण परिसर या भागाचा, तुम्ही बघू शकता कसा आहे तो. आणि इकडे पार्किंग आहे आणि पार्किंगमध्ये आपली बस थांबलेली आहे. आणि आता थोड्या वेळात आपण निघू आपल्या या पाठीमागे जायला, देवाचं दर्शन वगैरे घेऊ आणि मग पुन्हा येऊन त्या गाडीमध्ये परत बसणार आहोत. मित्रांनो, मी आता आहे पंचवटीमध्ये आणि आता ज जवळ आहे गोदावरीच्या नदीकाठी. आणि मित्रांनो, ही आहे संपूर्ण पंचवटीचा परिसर, तुम्हाला इकडे बघायला भेटत असेल. हा संपूर्ण आहे पंचवटीचा परिसर. आणि इकडे मित्रांनो आहे ना बरीचशी अशी मंदिर आहेत, इकडे तुम्हाला बघायला भेटेल श्री पाताळेश्वर मंदिर आणि सर्व अशी भव्य भव्य मंदिर आहेत. अतिशय जुनी आणि पौराणिक मंदिरे आहेत, तुम्हाला इकडे बघायला भेटतात. तर मित्रांनो, आणि ही आहे गोदावरी नदी. आणि गोदावरी नदीचं मित्रांनो माझ्या दृष्टीने तरी स्वच्छता खूपच कमी आहे, एकदम नदीचं पाणी पूर्णपणे दूषित आहे. पण मित्रांनो, महाराष्ट्रातील सगळ्यात पवित्र नदी ही मानली जाते गोदावरी नदी. आणि मित्रांनो, इकडं बघताय हा संपूर्ण परिसर आहे आणि हा आहे मंदिर. अशी बरीचशी मंदिरं, छोटी छोटी मंदिरं खूप मित्रांनो इथे आहेत. मित्रांनो, दुपारचा एक वाजलाय आणि आता आम्ही अजून पंचवटीमध्येच आहोत. आणि दु-, दुपारचा एक वाजल्यामुळे आम्ही आता जेवणाची वेळ घेतलेला आहे. आता आम्ही जेवण बनवणार आहोत. इकडं बघताय आमची जेवणाची तयारी चालू झाली आहे. इकडे सगळ्या आपल्या महिला आहेत ना, तर सगळं आता फ्लावर कटिंग आणि मटर सोलायचं काम करतात. इकडं कुंदन पण कांदा कापतोय, मिरची कापतोय. आणि या बाजूला जयश्री आणि शरद भाऊ आहेत, दोघं पण भाताच्या तयारीला लागलेत.
त्या बाजूला बघता इकडे भात चढवला आहे आणि त्यासाठीला डाल आहे. म्हणजे आजच्या जेवणामध्ये पूर्णपणे व्हेज आहे. तर आज आपण आहोत पंचवटीमध्ये आणि आपलं आजचा दिवस व्हेज पूर्ण असणार आहे. तर मित्रांनो चला आता आपण थोडं जेवण करू आणि नंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. आता आमचं दुपारचं जेवण पण झालंय, खूप वेळ झाला जेवणाला आणि मित्रांनो जेवण करून छान झालेलं आहे. आणि आता आमची वेळ झाली व्हिडिओ एंड करायचा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला आणखी नवीन बघायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो भेटू असंच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, see you, take care, bye.